महाराष्ट्र राज्य सरकारकडून बनवण्यात येणारं farmer ID card हे तुमचे बनलेले आहे की नाही हे आता तुम्ही आपल्या मोबाईलवरून सुद्धा चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला आपल्या मोबाईलमधील क्रोममध्ये जायचे आहे आणि त्यामध्ये लिहायचे आहे MHFR. MHFR लिहिल्यानंतर तुम्हाला एक खाली ऑप्शन दिसेल MHFR AgriStack government in Maharashtra, यावर क्लिक करा. त्यातील पहिली वेबसाईट आहे फार्मर रजिस्ट्री, यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही वरच्या बाजूला बघू शकता dashboard, check enrolment status, log in with CSC असे तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील. त्यामधील तुम्हाला चेक एनरोलमेंट स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथं एनरोलमेंट ID आणि आधार नंबर असे दोन ऑप्शन आहेत. यातील तुम्हाला आधार नंबर या ऑप्शनवर सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर इथं जे काही तुमचे आधार नंबर आहे ते आधार नंबर एंटर करायचे आहे आणि चेकवर क्लिक करायचे आहे. चेक केल्यानंतर जर तुमच्या Farmer ID बनली असेल तर तुम्हाला इथं तुमची डिटेल दाखवेल आणि जर तुमची Farmer ID बनलेली नसेल तर इथं काहीच दाखवणार नाही.